पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूस शहरातील मुख्य महामार्गावर चिखल, नव्या डांबरीवर चिखलाने वाहनधारकांना करावी लागते कसरत. आठवडाभर सततच्या पावसामुळे पलूस तालुक्यातील अनेक रस्त्यांची चिखलाने दुर्दशा झाली आहे. तसेच विजापूर गुहागर महामार्गावर नुकत्याच झालेल्या डांबरी रस्त्यावर पलूसच्या मुख्य चौकातून जाणाऱ्या अवजड वाहनांमुळे चिखलाची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचल्याने वाहन चालक आणि पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. जिकडे तिकडे चिखलच चिखल पसरला असून मुख्य चौकात वाहतूक कोंडी व अपघातांची शक्यता वाढली आहे. तांबड्या मातीच्या चिखलामुळे वाहने मोठ्या प्रमाणात घसरत आहेत. त्यामुळे वाहनधारकांना वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. स्थानिक नागरिकांना तसेच जुने बसस्थानक परिसरात येणाऱ्या प्रवाशांना या चिखलाच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. लहान मुले, वृद्ध यांना याचा विशेष फटका बसत आहे. या ठिकाणी डांबरीवर आलेल्या चिखलामुळे प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास ही समस्या गंभीर होऊन अपघात होऊ शकतो, असा इशारा नागरिक.